आशा या नव्या खंडपीठाच्या माध्यमातून अधिक दृढ होईल अशा प्रकारचा विश्वास बाळगतो आणि गवई साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो. जेव्हा जेव्हा ते महाराष्ट्रात येतात तेव्हा तेव्हा खूप आनंद होतो. एक महाराष्ट्राचा सुपुत्र देशाच्या सर्वोच्च पदी सरन्यायाधीशपदी बसलाय याचा सार्थ अभिमान आणि आम्हाला गौरव आहे. आणि एवढ्या मोठ्या पदावर जाऊन देखील त्यांची विनयशीलता, शालीनता, नम्रता पाहिल्यानंतर विश्वास बसत नाही. परंतु त्यांना जे जुने जुने लोक भेटतात त्यांना नावाने हाक मारतात, त्यांच्यावर फोटो काढतात. असा सरन्यायाधीश आम्ही पहिल्यांदा पाहिला आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा आपलं महाराष्ट्राच्या वतीने मनापासून अभिनंदन करतो, मनापासून आपल्याला खूप खूप धन्यवाद देतो. जय हिंद.